8 दिवसांपूर्वी नकळत Chhatrapati Sambhajinagar नाव लिहिलेल्या पाटीवर लघुशंका करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर दोन युवकांपैकी एकाला सतत सोशल मीडियावर धमक्या येऊ लागल्या. संबंधित तरुणांनी सोशल मीडियावर माफीही मागितली होती, तरी धमक्या येणं काही थांबत नव्हतं. या सततच्या धमक्यांना कंटाळून युवकानं विहिरीत उडी मारून आत्महत्या केली आहे. या प्रकरणी जालन्यातील Ashti Police ठाण्यात 7 जणांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अगदी बरोबर आहे. मागील 8 दिवसापूर्वी पोलीस स्टेशन आष्टी हद्दीतील कनकवाडी आणि ढोकमाळ तांडा येथील दोन युवक हे Chhatrapati Sambhajinagar रेल्वे स्टेशन Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी लघुशंका करत असताना त्यांचा एक समाज माध्यमांवरती व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हायरल व्हिडिओच्या अनुषंगानं काही लोकांनी त्यांना सतत टॉर्चर केलं, सतत फोन केला. त्यावरून संबंधित दोन युवकांनी काल परवा दिवशी स्वतःचा व्हिडिओ तयार करून समाज माध्यमावर प्रसारित देखील केला होता. त्याच्यामध्ये त्यांनी माफी देखील मागितली होती. तरी देखील त्या युवकाला काही लोकांना इंस्टाग्राम आणि फोनच्या माध्यमातून त्यांना सतत शिवीगाळ करणं, धमकी देणं अशा पद्धतीने टॉर्चर केलं. त्यावरून त्या युवकानं काल दिनांक 5/11/2025 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास विहिरीमध्ये जीव.
या सगळ्या संदर्भात अपडेट जाणून घेऊयात. Ravi Munde आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. रवी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Chhatrapati Sambhajinagar लिहिलेल्या पाटीवर नकळत लघुशंका करण्याचा प्रकार या तरुणांकडून का घडला, आणि दुसरी गोष्ट म्हणजे थेट आत्महत्या करावी इतक्या टोकाच्या नेमक्या काय धमक्या या तरुणांना आल्या होत्या, काय अपडेट्स आहेत?
खरं तर सोशल मीडियाचा वापर कसा जीवघेणा ठरू शकतो त्याचं एक उदाहरण म्हणावं लागेल. साधारण 30 तारखेला ही दोन तरुण म्हणजे Mahesh Aade हा संभाजीनगरला गेलेला होता आणि रेल्वे स्थानकाहून तो जालन्याला येण्यासाठी येणार होता. मात्र काही जोराची लघुशंका आल्यामुळे त्यानं नकळतपणे त्या पाटीच्या पाठीमागे जाऊन लघुशंका केली. मात्र एका संबंधित तरुणानं त्या ठिकाणचा तो व्हिडिओ बनवला आणि तो सोशल मीडियावरती व्हायरल केला आणि याच सोशल मीडियातून त्याला मोठ्या प्रमाणावरती धमक्या येऊ लागल्या. आणि 2-3 दिवसापूर्वी त्यानं पुन्हा एकदा एक व्हिडिओ बनवून एक माफीचा व्हिडिओ त्याने सोशल मीडियावरती व्हायरल केला. मात्र धमक्या काही थांबलेल्या नाहीत आणि काही इंस्टाग्रामवर असतील किंवा सोशल मीडियावरती त्याला टॉर्चर देखील करण्यात येऊ लागला असं देखील पोलिसांचं म्हणणं आहे. आणि ह्या सगळ्या प्रकारामुळे काल त्याने एका शेतामध्ये विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. त्याच्या भावाने आणि काकाने दिलेल्या तक्रारीवरून जालन्यातल्या Ashti Police ठाण्यामध्ये हे गुन्हा दाखल करण्यात आलाय. जवळपास 7 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आहे. हे काही संभाजीनगरचे तरुण आहेत. तसेच काही इंस्टाग्राम आयडीवर देखील पोलीस त्याची देखील चौकशी करताना या ठिकाणी पाहायला मिळते. एकूणच अशा प्रकारे दुरुपयोग करून अशा व्हिडिओ व्हायरल करणं आणि ते कसा जीवघेणा ठरू शकतो याचं एक उदाहरण म्हणावं लागणार आहे.
रवी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.